शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा आपण एकदा एका मक्याच्या शेतात आलेलो आहे. आपण ज्वारी आणि गहू पाहून आलो आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि आता मक्याच्या शेतात आलो. मित्रांनो, मी थोडक्यात, कारण संध्याकाळ झालेली, अंधार पडणार आहे आणि आपला व्हिडिओ बनवू शकणार नाही, या उद्देशाने फक्त थोडक्यात एक छोटासा व्हिडिओ टाकणार आहे. मनोगत घेऊया. अजो, आपण ज्या शेतामध्ये उभे आहोत, दीड एकर क्षेत्र आहे, बरोबर आहे?
हं. मागच्या वर्षी दीड होता, यावर्षी साडेचार आहे.
मागच्या वर्षी दीड एकर क्षेत्र केलं, मक्याचं दीड एकर क्षेत्र तुम्ही केलं आणि मक्याच्या दीड एकर क्षेत्रामध्ये तुम्ही काढलं उत्पादन एकशे पाच क्विंटल, म्हणजे ॲव्हरेज काढला तुम्ही सत्तर क्विंटल एकरी मक्का, बरोबर आहे?
हो. एकशे पाच क्विंटल एकरी.
अजो, सत्तर क्विंटल मक्का ज्यावेळेस काढला त्यावेळेसची पिकाची परिस्थिती ते सुद्धा उदासी तंत्रामध्ये होतं आणि आज सुद्धा उदासी तंत्रामध्ये.
हो.
आज त्या पिकापेक्षा चांगलं पीक आहे की मध्यम आहे?
नाही, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी पीक जोरात आहे.
चांगला आहे,
मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी पीक चांगलं आहे.
चांगलं वर्षी पीक चांगलं आहे.
चांगला.
म्हणजे आपण एकरी सत्तर क्विंटल मक्का काढला तर या वर्षी आपली दहा एक क्विंटल वाढायची शक्यता वाटते तुम्हाला, म्हणजे ऐंशी क्विंटल पर्यंत नक्की जाऊ शकू आपण.
हो.
बरं, मला हे सांगा, गेल्या वर्षीची वातावरणाची परिस्थिती आणि या वर्षाची वातावरणाची परिस्थिती काय?
यावर्षी जरा प- पावसाळा भरपूर प्रमाणात झाला, त्याच्यामुळे पाणी टिकून आहे.
अतिवृष्टी झाली,
हा
हां,
अतिवृष्टी झाली आणि जिथे नको तिथे जास्त पाणी झालं, तरी पण आपलं पीक चांगलं उभं राहिलं, एकदम सुंदर असं बनलं.
जास्त पाणी झालं.
आज कणीस कसे भरले माऊली दाखवा.
अजून दिवस सांगा ना सर.
एका याला पन्नास आहे, एका लाईनला पन्नास दाणे.
हा, आणि किती लाईन आहे?
तेच मजूर आले.
हा,
बरोबर. मग
साहेब, अजून परिपक्व झाला नाही तो ते सांगा ना. म्हणजे लोक हे उचकतात.
या पाटील जरा जवळून दाखवा.
अठरा लाईन.
हा, वीस पंचवीस शंभर म्हणजे नऊशे दाणे हे तयार झालेले आजूभाऊच्या आणि माऊलीच्या शेतामधलं मक्याचं पीक.
बाबा आठवण
एका मक्याच्या कणसाला नऊशे दाणे. बरं,
आठवून दडून सारखं आहे बरे.
पूर्ण इथून तिथून
पूर्ण शेत
पूर्ण
सारखं आहे.
पूर्ण
शेतात कुठे हिंडा तुम्ही.
पाटील दाखवा, जवळून जवळ येऊन दाखवा की हे पहा
कुठे हिंडा तुम्ही.
इथले झूम इन केलेले.
नऊशे दाण्याचं हे कणीस भरलेलं आहे. आजूभाऊ, माऊली, ही व्हेरायटी कोणती आहे?
काही ट्रीटमेंट एवढी आहे खतरनाक करेल आम्ही ना, की तो रोज
हे पायनियर तेहतीस शहाण्णव.
पायोनियर तेहतीस शहाण्णव.
माणसं भेटतात.
आपण आपल्या ऍपमध्ये दिलेलं आहे पायोनियरच्या व्हेरायटी.
सोबत पाणी म्हणजे पाणी मी
हो आहे.
आता मला हे सांगा की या पद्धतीचं इतकं सुंदर पीक आपल्या याच्यात येत आहे.
सर्व हे म्हणजे फवारा मागे स्वतः उभा राहतो.
हं.
गेल्या वर्षी चांगली परिस्थिती होती, यावर्षी वाईट परिस्थिती असताना सुद्धा वाईट परिस्थिती असताना सुद्धा इतकं सुंदर पीक आपलं उभं आहे.
फवारणार हे दोघं.
हे तुम्हाला मान्य आहे की हे फक्त उदासी तंत्रामुळे घडलं?
हो
हो, शंभर टक्के.
म्हणजे तंत्र तुमच्या फायद्याचं आहे
हो.
हो.
आणि एक विश्वास झाला तुम्हाला की तंत्र वापरल्यानंतर निश्चितपणे फायदा होतो. तर मी तुम्हाला सर्वांना, काकासाहेब तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
तुम्ही मोठे सुद्धा आहात आणि मनाने मोठे सुद्धा आहात की तुमचं असून सुद्धा तुम्ही म्हटले की नाही मी आता मागे राहतो आणि लेकरांना पुढे जाऊ द्या.
त्याचं आपलं काय
तर काकासाहेब, मी तुमची परवानगी घेतो की या मुलांना अतिउच्च श्रेणीत मी नेऊन बसवणार, हा माझा शब्द तुम्हाला आहे. आणि शेती कशी करावी, शेती काय आहे, ही काळी आई आपल्याला काय काय देते. एक गीत सादर झालेलं आहे आपलं, मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरी देश की धरती. आपली ही काळी आई खरोखर आपल्याला हिरे मोती सोनं जड जवाहीर सर्व देऊ शकते. म्हणजे आपण उत्पन्न तितकं काढू शकतो, उत्पन्न झाल्यानंतर आपण काही खरेदी करू शकतो, इतकी ताकद या काळ्या आईमध्ये आहे. आणि ते आज या भारतामध्ये सिद्ध करत करत मी आज सहा वर्षापासून कार्य करतोय. आणि आज माझे लाखो शेतकरी जुडलेत, आनंदी झाले, आत्मविश्वास बल- बढावला आणि तुमच्यासारखे अजिभाऊ माऊली, तुमच्यासारखे तरुण शेतकरी पुढे आलेत आणि आज आपण सुंदर अशी शेती करत आहोत. मला तुमच्याकडून एक शब्द पाहिजे, एक वचन पाहिजे. जसे तुम्ही या पारंबी गावात, मुक्ताईनगर तालुक्यातलं जळगाव जिल्ह्यातलं हे पारंबी गाव आहे, या पारंबी गावात तुम्ही जसं दोघं पुढे येऊन उदासी तंत्राची कास धरली, तर आता याचा वचन द्या की तुम्ही पूर्ण गावाला उदासी तंत्राची माहिती देणार.
हो सर.
देणार नक्की?
शंभर टक्के.
तर खूप खूप अभिनंदन.
हो.
आणि तुम्हा दोघांकरता तर आहेच, परंतु तुमच्या पारंबी गावाकरता, पूर्ण गावाकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि भविष्यात आपण एक सुंदर कार्य करून सुंदर शेतीचं उत्पादन घेऊ आणि आपली प्रगती करून घेऊ, ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.